सकाळपासून सोशल मीडियावरती एकच चर्चा आहे, ती म्हणजे सूरज आणि जान्हवी किल्लेकर यांच्या भांडणाची. पण भांडणाचं कारण ऐकल्यानंतर तुम्ही सुद्धा हसू लागाल, कारण जान्हवीने एका छोट्या गोष्टीसाठी सूरजचा महाभयानक अपमान केला आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि 7 स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, काय झालं आहे, सूरज जो आहे तो घरामध्ये काम करत होता. त्याच्यानंतर त्यांनी एक टिश्यू पेपर घेतला, टिश्यू पेपर त्यांनी हातामध्ये घेतला, तो हाताला पुसला आणि तो डस्टबिनपाशी गेला आणि त्याने तो टिश्यू पेपर डस्टबिनमध्ये टाकला. पाठवून जान्हवी किल्लेकर मॅडम आल्या, तिलासुद्धा डस्टबिनमध्ये कचरा टाकायचा होता. पण झालं काय मित्रांनो, की सूरजने डस्टबिनचं जे आहे ते दार बंद केलं. या गोष्टीचा मॅडमला खूप राग आला. तिने सांगितलं, मलाही कचरा टाकायचा होता तरी तू जाणून बुजून डस्टबिनचं दार बंद केलं. आणि या छोट्याशा कारणासाठी तिने सूरजला टार्गेट केलं आणि या कारणासाठी दोघांमध्ये खूप मोठा वाद झाला. सूरजने खरं तर तिला गप्प केलं आहे, सूरजने तिच्या प्रत्येक शब्दाला उत्तर दिलं आहे आणि तिचा आवाज बंद केला आहे. फक्त रितेश भाऊंनी सूरजला जे आहे ॲप्रिशिएट केलं. या गोष्टीचा राग मनामध्ये ठेवून जान्हवी किल्लेकर मॅडम या सूरजशी एवढ्या छोट्या कारणावरून भांडू लागल्या आहेत. तुम्ही प्रोमोमध्ये सुद्धा पाहिले की कोणत्या भाषेमध्ये त्या सूरजला बोलत आहेत. सूरजकडे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे, पण हे भांडणं करण्यासाठी कारण आहे का, तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. कारण जर का या छोट्या छोट्या कारणासाठी जर का घरामध्ये लोकं भांडायला लागली तर बिग बॉसच्या घरामध्ये काय काय होईल हे सांगता येत नाही. पण जान्हवी किल्लेकरने फक्त एका टिश्यू पेपरच्या तुकड्यासाठी सूरजबरोबर भांडणं केलेले आहेत, ही न्यूज आहे. तुमचं काय म्हणणं आहे मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.